नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत मोकळी भेंडी. तर इथं मी चिरून घेतलेली भेंडी आहे बारीक, ती कढईमध्ये तेल टाकून थोडीशी परतवून घ्यायची आहे आणि काढून घ्यायची. पुन्हा एकदा तेल टाकून त्यामध्ये मिरची, लसूण फोडणी द्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये मोकळी भेंडी ॲड करायची आहे आणि एक वाफ येऊन द्यायची आहे एक पाच मिनिटासाठी. तर आपली मोकळी भेंडी तयार होते. बऱ्याच जणांची भेंडी ही चिकट होते, तर अशा प्रकारे केल्यानंतर भेंडी ही मोकळी होते आणि सुटसुटीत होते. तर तुम्ही पण अशा प्रकारे मोकळी भेंडी करून पहा, तुमचीही अशाच प्रकारे होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघा तर आपली आपली कशी भेंडी मोकळी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, चिकट अजिबात झालेली नाही आहे. हवं तर तुम्ही याच्यावर मोठं मोठं कूटसुद्धा एक चमचाभर टाकू शकता, खूप छान लागते. अशा प्रकारे भेंडी आपली खूप सुंदर आणि चविष्ट लागते. ज्यांना आवडत नाही ना त्यांनी अशी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमचा वेळ न वाया घालवता पटकन माहिती सांगत असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.